अंक मालिका. पहिला प्रश्न सतरा सतरा त्रेचाळीस एक्क्याऐंशी एकशे एकतीस. सतरा किती आहे रे?
एक्क्याऐंशी एकशे एकतीस.
Comma question mark. तर संख्यामालेमध्ये या दोघाचा काय संबंध, तसं या दुसऱ्याचा आणि तिसऱ्याचा काय संबंध, तिसऱ्याचा आणि चौथ्याचा काय, त्यावरून चौथ्याचा आणि जो क्वेश्चन मार्क आहे पाचव्या ठिकाणी त्या ठिकाणी असणारा काय येईल हे आपल्याला शोधायचं असतंय. काही लागतंय का तारतम्य? ह्याच्यात आणि ह्याच्यात कितीचा फरक आहे? सतरा आणि त्रेचाळीस मध्ये सव्वीसचा फरक आहे का? हो. त्याच्यानंतर त्रेचाळीस आणि एक्क्याऐंशी मध्ये कितीचा फरक आहे? अडतीसचा फरक आहे. एक्क्याऐंशी आणि एकशे एकतीस मध्ये कितीचा फरक आहे? साठ नाही, पन्नासचा फरक आहे. कितीचा फरक आहे? पन्नास. मग इथं सव्वीस, अडतीस, पन्नास काही इथं तारतम्य लागत नाही. कशाचा वर्ग प्लस एक केलाय का? चारचा वर्ग प्लस एक, सातचा वर्ग किंवा सहाचा वर्ग किंवा आठचा, कितीचा वर्ग प्लस एक आहे का? किंवा मायनस दोन आहे का? वर्ग मायनस दोन नाही. इथं डायरेक्ट नऊचा वर्ग आहे, पण इथं नाही, म्हणजे वर्ग वगैरे किंवा घन वगैरे लागत नाही. मग परत या सव्वीस आणि अडतीस मध्ये कितीचा फरक आहे? बाराचा आहे. कितीचा आहे? बाराचा. अडतीस आणि पन्नास मध्ये कितीचा फरक आहे? तसं इथून पुढच्या मध्ये कितीचा फरक असला पाहिजे? बाराचा. मग बाराचा फरक येण्यासाठी पन्नास आणि बारा किती होतात? बासष्ट. म्हणजे इथून इथला फरक कितीचा असला पाहिजे? बासष्ट. म्हणजे तुम्हाला ह्या दोघांची काय करायची आहे? बेरीज. म्हणजे तुमचं उत्तर किती असलं पाहिजे? एकशे दोनशे तीस, दोनशे सेहेचाळीस, दोनशे एकाहत्तर, तीनशे सात. पुढं क्वेश्चन मार्क आहे. कुठलेही प्रश्न असेल तर त्याचा फरक बघायचा पहिले. काय बघायचा? फरक. इथं फरक कितीचा आहे रे? सोळा. इथं कितीचा आहे? पंचवीस आहे. इथं कितीचा आहे? मग हे थोडं लक्षात बघा ना, इथं काय आहे हे सोळा, पंचवीस, छत्तीस, सोळा चारचा हा वर्ग आहे, हा पाचचा वर्ग आहे, हा सहाचा वर्ग आहे. तसं इथून इथं जे असेल ते काय असेल? सातचा वर्ग किती? एकोणपन्नास. आणि तीनशे सातची काय करायची आहे तुम्हाला? बेरीज. तीनशे सात अधिक एकोणपन्नास, उत्तर असेल तीनशे.
आलं लक्षात? हा, म्हणजे इथं तुम्ही असं केलं एनचा क्यूब मायनस वन, त्याच्यापेक्षा एनचा क्यूब मायनस एन असं केलं तर चालतंय ना.
झिरो. तसंही
बघा ना, एनचा क्यूब म्हणजे किती, एकचा क्यूब मायनस एक म्हणून किती आला झिरो.
झिरो.
त्याच्यानंतर इथं बघा दोनचा क्यूब मायनस दोन, दोनचा क्यूब किती आठ, आठ मायनस दोन किती सहा.
दोन. आठ. सहा.
तसं इथं बघा ती तीनचा क्यूब मायनस तीन म्हणजे सत्तावीस मायनस तीन, उत्तर किती, इथं किती चोवीस.
सत्तावीस. तीन. चोवीस. चोवीस.
तसं इथं चारचा क्यूब मायनस चार, चारचा क्यूब चौसष्ट, चौसष्ट मायनस चार साठ.
चौसष्ट. चौसष्ट. सात.
त्याच्यानंतर पाचचा क्यूब एकशे पंचवीस मायनस पाच, सहाचा क्यूब मायनस सहा.
एकशे पंचवीस. पाच. दोनशे सोळा.
तसं आपलं उत्तर इकडे दिलं बघा, सातचा क्यूब मायनस सात, सातचा क्यूब किती आहे तीनशे
तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीस. त्रेचाळीस.
मायनस सात, उत्तर किती तीनशे.
सात. तीनशे तीस.
दिसतंय का? नऊ सत्तावीस एकतीस एकशे पंचावन्न एकशे एकसष्ट अकराशे सत्तावीस क्वेश्चन मार्क. बघा अकरा पस्तीस बारा अठ्ठ्याऐंशी दहा हजार दोनशे पंचावन्न बावीस चौपन्न, हे तुमचे चार ऑप्शन होते. तर काय वाटतंय
बावीस
बावीस असं
चौपन्न. डबल होते ना, अकरा दोन बारा, सत्तावीस, तीन चौपन्न.
इथं डबल नाही केलंय मग तसं.
टिबल झाला आहे, टिबल झाला.
हा नऊ त्रिक
सत्तावीस.
मग सत्तावीस आणि एकतीस मध्ये काय आहे?
चार.
चार आहेत. मग किती चार?
प्लस
प्लस चार आहे. थोडासा पाडा जर पाठ असेल तर इथून एकतीस आणि एकशे पंचावन्न, एकतीस पाचा एकशे पंचावन्न.
एकतीस पाच एकशे पंचावन्न प्लस पाच प्लस सहा
त्याच्यानंतर इथून एकशे पंचावन्न एकशे एकसष्ट किती आहेत?
प्लस सहा
आहेत. त्याच्यानंतर इथून इथं जाताना पाडा येत नाही, पण इकडचं पॅटर्न पाहता गुणीला तीन प्लस चार गुणीला पाच प्लस सहा, तर इथं किती असणार?
गुणीला सात.
आता पाडा म्हणत बसायची गरज नाही, ऑलरेडी आहे. आणि इथून इथं जाताना आता प्लस आठ, मग कोणता ऑप्शन आहे?
आठ. अकरा पस्तीस.
आहे का सोपं? बघा पहिले काय केलंय परत एक वेळ, पहिले गुणीला तीन आहे, मग प्लस चार, मग गुणीला पाच प्लस सहा, गुणीला सात प्लस आठ.
नाही आलाय. हे बघा ना, इथं तीन आणि दहा मध्ये कितीचा फरक आहे?
सात, दहा, तेरा, पंधरा, सोळा, एकोणीस,
सात. इथं कितीचा? इथं कितीचा? इथं इथं बरोबर. तसा इथं बघा सात आणि या दहा मध्ये तीनचा, इथं तीन, इथं तीन, इथं पण तीन.
बावीस,
तसं इथून इथं जाताना पण किती असेल?
तीन, बावीस,
तीन. म्हणजे इथं किती असला पाहिजे? बावीस असला पाहिजे. मग बावीस आणि अडुसष्ट किती होतात? हा सोपा होता. किती मालिका आहे का? दोन. बघा, एक मालिका आहे चार, सहा, आठ, दहा, ही मालिका एक.
दहा,
दुसरी मालिका आहे सहा, पंधरा, अठ्ठावीस आणि आपला हा क्वेश्चन मार्क.
पंधरा,
तर पहिली मालिका बघा, इथं प्लस दोन आहे, परत इथं प्लस दोन, परत इथं प्लस दोन. पण या मालिकेत सहा आणि पंधरा मध्ये कितीचा फरक आहे?
नऊ,
नऊचा. पंधरा आणि अठ्ठावीस मध्ये कितीचा फरक आहे?
तेरा,
तेराचा, बरोबर. मग तसं इथं पुढचा जो फरक असेल तो कितीचा असेल?
सतरा हजार,
प्लस सतरा. अठ्ठावीस मध्ये जर सतरा टाकले तर किती होतात?
पंचेचाळीस,
झालं का? किती?
तीनशे पासष्ट,
तीनशे पासष्ट. काय आहे इथं? तर इथं बघा,
गुणाकार तीन मायनस एक, मायनस एक, एक,
गुणीला तीन मायनस एक म्हणजे बेत्रिक सहा, सहा मधून एक गेला पाच.
पाच,
तसं परत इथं गुणीला तीन मायनस एक, तसं इथं परत गुणीला तीन मायनस एक, गुणीला तीन मायनस एक.
एक,
तसं इथून इथं जाताना आपण गुणीला तीन मायनस एक, एकशे बावीस त्रिक तीनशे सहासष्ट मायनस एक, उत्तर असेल तीनशे पासष्ट. सांगू पुन्हा, पस्तीस त्रेपन्न क्वेश्चन मार्क, तीस त्रेपन्न क्वेश्चन मार्क. तर इथं बघा, इथून इथं फरक कितीचा आहे?
चार,
चारचा. तेरा आणि सतरा मध्ये चार, सतरा आणि चोवीस मध्ये सात, चोवीस आणि पस्तीस मध्ये अकरा, आठ, पस्तीस आणि त्रेपन्न मध्ये.
आठ,
या फरकाकडे बघून काही लक्षात येणार गेले का तुम्हाला?
सात आणि चार
हे बघा ना, या दोघांची बेरीज केली तर काय येत आहे?
अकरा,
अकरा येत आहे. त्याच्यानंतर परत समजा उदाहरणादाखल या दोघांची बेरीज केली तर काय येत आहे?
अठरा
तसं या दोघांची बेरीज करायची आहे तुम्हाला, किती?
एकोणतीस
हा, एकोणतीस. एकोणतीस जर त्रेपन्न मध्ये मिसळले तर किती होते?
ब्याऐंशी
मग उत्तर किती आहे?
ब्याऐंशी.
म्हणजे हा जो फरक आहे या फरकाची काय करायची आहे तुम्हाला? बेरीज करायची आहे. असाही विचार करावा लागतो कधी कधी.
अडुसष्ट. इथं पण फरकाचाच फरक काहीतरी असेल. तीन आणि आठ मध्ये कितीचा फरक आहे? पाच. आठ आणि सतरा मध्ये नऊचा, सतरा आणि तीस मध्ये बघा ना, इथं जर फरक मांडले तुम्ही तर लगेच लक्षात येतं तुम्हाला, म्हणून आता खाली मांडत चला.
नऊ.
पाच, नऊ, तेरा, सतरा. मग ह्याच्यात फरक बघा कितीचा आहे? चार. इथं पण कितीचा आहे? चार. इथे कितीचा असेल? चार. तसा इथून इथं किती असेल? चार. म्हणजे सतरा आणि चार एकवीस, एकवीस आणि हे सत्तेचाळीस मिळून किती होतात? दोनशे बहात्तर झालं, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे बरोबर आहे. इथं काय केलंय बरं? पाच आणि चार मध्ये मायनस एक दिलाय, पण इथं प्लस तीन, इथं तेरा, त्याच्यानंतर डायरेक्ट उडी आहे.
तेरा.
जर एवढी मोठी उडी दिसत असेल तर याच्यात प्लस असणार नाही, कधीच असणार नाही, एवढं लक्षात ठेवा. इथं जेव्हा छोटा फरक दिसतो तेव्हा त्या ठिकाणी समजायचं की इथं प्लस काहीतरी केलेला आहे, पण जेव्हा फरक मोठा होतो तेव्हा त्याचा अर्थ तिथं काय आहे? गुणाकार आहे. मग पाच आणि चार मध्ये काय केलंय? गुणीला एक मायनस एक. इथं बघा, पाच गुणीला एक मायनस एक बरोबर किती? पाच एक पाच, पाच मधून एक गेला चार. त्याच्यानंतर चार गुणीला किती आहे? दोन, पण मायनस एकच ठेवलाय म्हणून किती आलं? सात. त्याच्यानंतर सात गुणीला वाढवलाय तीन मायनस एक, सात त्रिक एकवीस मायनस एक वीस. त्याच्यानंतर वीस गुणीला चार मायनस एक, वीस चौक ऐंशी मायनस एक एकोणऐंशी, आणि शेवटला एकोणऐंशी गुणीला पाच मायनस एक, उत्तर असेल तीनशे चौऱ्याण्णव. शून्य आणि चार फरक जर बघितला तर चारचा इथं चौदा, इथं चौतीस, इथं बावन्न, फरक काही लागत नाही. किंवा फरकाचा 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 फरक काढला तर होऊन जाते तुमचं चौदा दुर्गे. त्याच्यापेक्षा एक सोपं सांगतो, यांचा क्यूब मायनस यांचा स्क्वेअर हे सूत्र या ठिकाणी वापरलेलं आहे. कसं? इथं बघा, एकचा व घन मायनस एकचा वर्ग बरोबर किती येते?
शून्य.
पहिल्या ठिकाणी शून्यच येतंय, पण दुसऱ्या ठिकाणी बघा आता दोनचा क्यूब मायनस दोनचा वर्ग, दोनचा क्यूब किती आहे?
आठ.
आठ, आणि दोनचा वर्ग किती आहे? म्हणून तिथं किती आलं? दोनचा क्यूब आठ, दोनचा वर्ग चार, आठ मधून चार गेले चार उरले. त्याच्यानंतर पुढं तीनचा क्यूब मायनस तीनचा वर्ग बरोबर किती?
अठरा. त्याच्यानंतर आहे चारचा क्यूब मायनस चारचा वर्ग किती? अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर आहे पाचचा क्यूब मायनस पाचचा वर्ग, पाचचा क्यूब एकशे पंचवीस, एकशे पंचवीस मधून पाचचा वर्ग गेला तर किती उरले?
शंभर.
शंभर. तसं आपलं उत्तर सहाचा क्यूब मायनस सहाचा वर्ग बरोबर किती? एकशे ऐंशी. सहाचा क्यूब आहे दोनशे सोळा, सहाचा वर्ग आहे छत्तीस, दोघांची वजाबाकी केली तर किती येते? भागाकार किती? पहिले भागिले किती?
तीनशे साठ भागाकार
पाच. पाच सात पस्तीस, पाच गुणे दहा, नंतर भागीला चार, भागिला तीन, भागिला दोन, मग उत्तर किती?
चार. तीन. दोन. तीन.